श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला ताई.
<chuckles> अनुभव सांगू का ताई?
हां, अ, मोठा नसेल ना ताई?
अ, खूप मोठा तर नाही आहे.
हां, चालेल, चालेल. हं.
अ, सांगू का? आताच मी आताच मी दादांशी पण बोलली आपल्या.
हो, सांगा ना. अरे वाह!
केंजळे दादांशी.
वाह, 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 वाह! <chuckles>
मग आताच म्हटलं तुमच्याविषयी चर्चा पण केली, की ताईचं रिटायरमेंट झालं मी स्टेटस बघितलं.
हां, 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 हां. <chuckles>
दादा बोलले, "हो एक तारखेला झालंय म्हणून."
हां, यावेळेला अ, फार बिझी होती थोडी एक आठवडा.
<laughs> हो ना. हं.
आता झालं आता स्वामींनी मला त्यांच्या सेवेत घेतलं खऱ्या अर्थाने.
हो, दिसले ना ताई मला स्टेटस तुमचे. म्हणून मग मी आज दुपारी का फोन केला म्हटलं ताईला वेळ असू शकतो आणि संध्याकाळी कसं सगळे राहतात घरी तर मग आपण कसं नाही सांगू म्हणजे
हं. नाही, नाही. नऊ ते दहा माझा तो टायमिंग फिक्स आहेच आहे तरी तो घेतच.
तो मला माहिती आहे संध्याकाळी, पण मग संध्याकाळी कसं मग कोणी ना कोणी घरी असतं.
हो, कोणाला जमत नाही, काही नाही. तर मग ते करतात दुपारी आता.
हं.
पण जर कधी अशी झोप लागली, तर मग मी नाही घेत कधी-कधी दुपारी वगैरे.
हं, हं, हं. नाही बरोबर आहे. मग मी म्हटले करून बघावं ताई असेल तर घेतील नाही तर नाही घेत <unintelligible> म्हणून मग मी अनुभव म्हणजे
हं. हां. हां, हां, हां. काय अनुभवला ताई? तुमचा तो मागचा तर किती छान अनुभव होता तो छप्पन भोगचा.
बापरे! ताई तुमच्या आणि माहिती आहे जे- जेव्हा स्वामींनी म्हटलं ना माझ्या घरचं आणि म्हणजे विशेष म्हणजे त्यांनी सरनेम घेऊन म्हटलं माझं.
हां.
मी मी तुम्हाला सरनेम सांगितलेलं नाही आहे.
हो, हो, हो. आहे ना, आहे माझ्याकडे.
हो, माहिती आहे मला. पण मी अ, जेव्हा माझ्या घरचा सरनेम घेऊन म्हटलं त्यांनी, तर तेव्हापासून ना आता मला म्हणजे माझे स्वामी अ, या घरचे कर्ता पुरुष आता.
हं. हं. हां, हां, हां.
म्हणजे सरनेम घेऊन जेव्हा म्हटलं त्यांनी तर म्हणजे ते करता करविता ते झाले ना ताई.
अगदी. खरं आहे, अगदी बरोबर आहे ताई.
आणखीन आणि ताई तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी रिटायरमेंट.
हो. <chuckles> Thank you, thank you ताई.
आणि तुमच्या मुलीने किती सुंदर बोललं तुमच्याविषयी ताई.
हो, सगळं हॉल अगदी गलबलला त्यावेळेला.
हो ना ताई.
मग सगळे मला येऊन तेच बोलतायत, सगळ्यांचे फोन तेच की तुमच्या मुलीने सगळ्या हॉलला रडवलं.
खरंच ताई, खरंच, खरंच.
<chuckles>
आणि किती सुंदर आहे तुमची मुलगी ताई.
<laughs> माझी मुलगी वाटत नाही ती.
<laughs> किती सुंदर आहे ना ती.
हो, नातू पण तसाच.
आणि नातू पण खूपच सुंदर आहे तुमचा, खूप क्यूट आहे पण.
अ, फार क्यूट आहे तो. म्हणजे माझी मुलगीच वाटत नाही ती.
हो, हो. खूप छान आहे ताई.
सगळेच माझ्या मैत्रिणी पण म्हणतात, "तुला गॉड गिफ्ट आहे एक ते." <chuckles>
हो ताई आणि तुमचं पण किती मा- म्हणजे तुम्ही आणि आपले दादा कें राजेंद्र केंजळे दादा.
हां.
म्हणजे खरंच आमच्यासाठी तर प्रेरणास्थान आहे ताई तुम्ही लोक.
<chuckles> हं.
तुम्ही दोघं तरी आमच्यासाठी.
स्वामी करवून घेतात ताई, दुसरं काही नाही.
हं. ते तुमच्याशी बोललं, दादांशी बोललं, की मन असं समाधान होऊन जातं पण.
<chuckles>
खरंच आहे.
हं.
म्हणजे एवढं सगळ्यांना समजून घेणं सोपी नाहीये. दादा पण इतके आज त्यांची पण तब्येत मध्ये बरी नव्हती ना?
नाही अ, ताई कोलेस्ट्रॉलचा एवढा प्रॉब्लेम त्या दादांना.
हो, हो.
हं.
मी त्यांना नेहमी म्हणते, "दादा तुम्ही खाण्यापिण्याची वेळ पाळा."
हं.
ठीक आहे ना. ते म्हणतात, "नाही एका मिनिटासाठी जर कोणाचा फार मोठा प्रॉब्लेम असेल तर." पण अरे तुम्हालाच काही झालं तर काय करणार मग?
हो. तेच, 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 तेच. एक तर त्यांचं एवढं मागे एवढं अटॅक वगैरे येऊन गेला.
हं. वय आहे त्यांचं.
हां.
हं.
तेच, तेच. आणि ताई तुम्हाला हे सांगायसाठी खूप तेच तर आणि जेवणाचे टायमिंग नाहीये त्यांची व्यवस्थित तर.
आणि त्यांच्या मिसेस किती काळजी घेतात. नाही, नाही. आता बरोबर करतायत मात्र.
हो, आता बोलले ते करताय म्हणून.
<giggles>
आता बिझीच होते मी फोन केला ना, बिझीच होते आताही पण.
हां, हां. हो ना?
हो, हो.
हं.
आणि अ, ताई विशेष म्हणजे मी तुम्हाला बोलली होती ताई माझे सगळीकडे जाणं होते म्हणजे फॉरेन टूर होतो, पण मला अक्कलकोट जाणं नाही होत आहे, तुळजापूर, अक्कलकोट.
बघा ना. हो, मागे पण गेले.
आणि दादा पण हां, दादा पण नेहमी म्हणायचे की "अगं ताई तुझा वेळ यायची आहे अजून."
हां, हां.
आणि आता डिसेंबरमध्ये अचानक ठरलं ताई.
अरे वाह!
हो. आणि अक्कलकोट, तुळजापूर, अ, पंढरपूर, जेजुरी, ज्योतिबा, कोल्हापूर.
हं. मग ट्रॅव्हलतर्फे गेलेलात का ताई?
हां?
एखाद्या ट्रॅव्हलतर्फे गेलात की फॅमिलीच गेले?
नाही, नाही. घरच्या गाडीनेच गेलो.
अरे वाह! हां, हां. किती दिवस गेलेलात?
हं, हं. काय म्हटलं ताई?
किती दिवस गेलेलात?
अ, तरी ताई आम्हाला लागले सहा दिवस.
अरे बापरे! हो का?
हो, हो. इथनं खूप विदर्भातनं खूप लांब पडतं ना ताई.
हो, हो. खरं आहे.
हो, चोवीस अ, म्हणजे आम्हाला किती चोवीसशे वगैरे किलोमीटर दा- पडले चोवीसशे पंचवीसशे.
बापरे!
हो.
बरं.
म्हणजे एवढं मी यांना म्हणायची पण हे कसं हे पण मुलगा पण नाही एवढं कुठे ट्रेननी जाते आणि कुठे तिथे गाडी करायची.
हां, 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 हां.
म्हणजे घरच्याच म्हटलं चला बाबा, पण झालं ताई सगळं छान बिलकुल.
किती छान हो ताई.
हो, हो.
म्हणजे अ, स- शेवटी तुमची कुठेतरी इच्छा पूर्ण झाली ते.
आणि आणि खूप इच्छा होती ताई, खूप इच्छा. म्हणजे अक्कलकोटला मी जेव्हा सेवेत नव्हती तेव्हा मी अक्कलकोटला गेली होती.
हं.
दा हां, तेव्हा मला महाराजांविषयी काही म्हणजे काही प्रेमच नव्हतं असं म्हणजे म्हटलं.
ओह! बघा. हां, काहीच माहीत नव्हतं. हं.
नाही, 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 नाही. आणि आता मला खूप मनातून वाटत होतं ताई की मी जावं म्हणून.
हां, हां, हां.
आणि मग मी सोवळं वगैरे आणलं होतं. दादा बोलले की अ, ताई तू तिथे सोवळं नेऊ नको, चढवणार नाही.
हां, हां, हां.
मग मी अ, सोवळं वापस केलं आणि शॉल घेतली महाराजांसाठी.
अच्छा, हां.
हां, मग शॉल पण माझी ते म्हणाले की दिवसभर तुमची शॉल राहील आता इथे ही महाराजांच्या तर ते नाही का अ, समाधी तिथे नाही का.
हां. बरोबर, बरोबर. हां.
हां, हां. सव्वा किलो बेसन लाडू आणि शॉल आणि हां आणि एकवीसशे रुपयाची पावती वगैरे करून म्हणे तो प्रसाद येईल तुम्हाला, अजून तर नाही आला पण येईल आता कधीतरी.
हो. येईल. येतो, येतो.
हं.
बरोबर येतो तो आणि.
हो, हो, हो. तर अ, म्हणजे इतकं छान सगळं दर्शन सगळीकडेच ताई खूप छान झालं.
हो ना?
हो, हो, हो.
किती मस्त.
खूप छान.
छान वाटलं हो ऐकून ताई.
आणि हो ताई, माझी खूप दिवसाची इच्छा होती. मला तेच सांगायचं होतं ताई मी अक्कलकोट, तुळजापूर आणि सगळंच झालं ताई विशेष म्हणजे.
<giggles> <coughs> बघा आणि पूर्ण फॅमिली ना?
हो, हो, हो.
खूप फार मस्त, फार मस्त झालं ताई.
पूर्ण फॅमिली. हो, खूपच छान आणि वापस येताना मी स्वामींना सांगून गेली होती आदल्या गुरुवारी, की "स्वामी आम्ही चाललोय" अ, दत्त जयंतीला मी म्हटलं, "मी चालली आहे मला काहीतरी अनुभव द्या स्वामी."
हां. हां, हां, हां.
मग अ, हो, मग मंदिरामध्ये सकाळी मी घरी पूजा वगैरे सगळं केलं. मग मुलगा चालला होता बाहेरगावी थोडासा म्हणजे मी म्हटलं, "अरे जाता-जाता थोडं दर्शन घेऊन घे महाराजांचं."
हं. हं.
तर तो गेला आणि साक्षात स्वामींच्या गळ्यामधला पुजाऱ्यांनी त्याला हार दिला.
हां, हां. अरे वाह!
हो.
बघा.
आणि मग अ, तो ड्रायव्हरला म्हणतो, की "चल आता घरी आपल्याला पहिले हार ठेवून येऊ." मग तो घरी हो, घरी आला.
<chuckles>
म्हटलं, "कसा काय तू वापस आला?"
हं.
"नाही मला हार मिळाला."
अरे वाह!
आणि इतका मोठा स्वामींचा हार मिळाला, मोठी मूर्ती आहे. मी तुला तुम्हाला पाठवली होती ती फोटो.
हो, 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 हो.
तर अ, स्वामींचा तेवढा मोठा हार मिळाला. मग मी संध्याकाळी गेली.
हं.
संध्याकाळी गेल्यावर ती अ, त्या एक ताई होत्या ओळखीच्या नाही काही नाही. त्यांनी चहा मला स्वामींच्या जवळ जवळचा तो कोरा कोरा चहा दिला आणि विडा पण दिला आणि गेल्या-गेल्या मला सोवळं आणि अ, नारळ हातामध्ये स्वामींचं.
हां. हां. अरे. वाह, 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 वाह! <chuckles> काय पाहिजे?
मी म्हटलं स्वामी हां, इतके संकेत दिले, की तू जा आहे मी सोबत तू निघ.
आहे. हां.
<chuckles> आणि वापस ज्या दिवशी आलो आम्ही अ, रात्रीचे साडेबारा एक वाजला असेल, तर आधी तिकडनं जेव्हा येताना तर स्वामींचा मठ लागतो.
बिनधास्त प्रवास कर. हां. हं.
तर स्वामी स्वामींचा बोर्ड आल्याबरोबर अ, समोर अ, ससा आला.
हां, हां, हां.
आत आमचे ते ड्रायव्हर भाऊ बोलले, की "ताई, आपण एवढी चोवीसशे पंचवीसशे किलोमीटर आपण प्रवास करून आलो.
हां.
आतापर्यंत आपल्याला एकही प्राणी नाही आला आणि बरोबर बोर्डजवळ म्हणजे ससा आला.
हां.
बिलकुल बोर्डजवळ."
कमाल हो ताई.
हो, स्वामींचा जसं बोर्ड आला ना, मोठा बोर्ड आहे. म्हणजे स्वामींच्या इकडे जा रस्ता जो आहे ना तिथे, तर मोठा बोर्ड आहे स्वामींचा फोटो वगैरे आणि स्वामी समर्थ केंद्र म्हणून एरो दाखवलेला.
हां. हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां. बघा.
अगदी बोर्ड बोर्ड आला आणि बोर्डच्या समोर अगदी ससा आला. अ, हा आमच्या गाडीच्या समोर.
म्हणजे तुमचं स्वागत करण्यासाठीच स्वामी आले.
हो, की स्वामींनी आणलं मी तुम्हाला बा.
<chuckles> हां.
एक चौकात म्हणजे मंदिर येतं आमच्या पाच दहा मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. आधी मंदिर आणि मग आमचं घर.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, तर आमचं घर यायच्या आधी साडेबारा वाज वाजले होते आम्हाला वापस येताना रिटर्नच्या दिवशी.
हां, हां, हां.
ज्या दिवशी आम्ही अक्कलकोट, तुळजापूर करून वापस आलो ना, तेव्हाची गोष्ट सांगतेय मी तुम्हाला.
ओह! अच्छा.
हां, तर अगदी गाडीच्या समोर ससा आला.
बघा. ससा कसा आला त्या त्या ठिकाणी पण?
तेच तर. य अगदी समोर आणि उभा राहून वापस गेला तो.
आई गं!
हो, तर ड्रायव्हर ते भाऊ बोलले पण म्हणे, "आपण एवढा प्रवास केला आता एवढं फिरलो आपण आणि वर इथे आल्याबरोबर आपल्या अ, गाडीसमोर अ, ससा आला बिलकुल."
हं. हां, हां. कमाल ना, कमाल ना ताई.
<chuckles> हां, मंदिराच्या ते मा स्वामींचा जो बोर्ड आहे ना, त्या बोर्डच्या समोरच अगदी.
बघा. म्हणजे बघा तुम्ही कशा पद्धतीने स्वामी कुठल्याही रूपात येऊन जातात.
हां, तेच तर किती अ, म्हणजे नवल करण्यासारखी गोष्ट झाली ना, एवढं फिरलो एक प्राणी नाही भेटला आम्हाला एवढं फिरलो तर.
हो, हो. बघा, म्हणजे आपण आपण ह्या स्वामींचं थोडं केलं ना ताई, तरी किती आपल्याला स्वामी देतात.
म्हणजे आज एवढं हो ताई, खरंच आहे.
खूप अनुभव देतात ताई, खूप अनुभव. आणि ज्या मठात मी जाते ना, तिथे दर गुरुवारी आरतीला हजार दोन हजार लोकं असतात आरतीला संध्याकाळपासून संध्याकाळपर्यंत.
मग. हो?
हो. पण ताई आजपर्यंत तिथे कोणाला हे नाही सुचलं, म्हणजे स्वामींची लीला बघा, मी करणारी कोणीच नाहीये.
बापरे!
हे नाही सुचलं, की लक्ष्मीपूजनला आपण सगळं सगळे लोकं नवीन कपडे घालतात आणि स्वामींना दर लक्ष्मीपूजनाला जुनेच कपडे असतात तिथे.
हां, हां. बरोबर. आई गं!
हां. पण यावर्षी मला स्वामींनी सुचवलं, की मी दरवर्षी जुन्याच कपड्यात राहतो.
हं. आई गं! हां, हां, हां.
हां, म्हणजे मला असं मनात आलं, की स्वामी जुन्याच कपड्यात राहतात दरवर्षी लक्ष्मीपूजनाला आणि सगळे नवीन कपडे घालतात.
बरोबर, बरोबर. हां.
मग मी तिथे सगळ्यांना तिथले जे कमिटी मेंबर्स आहेत त्यांना बोलली, की माझी इच्छा आहे आपण तुम्ही स्वामींना नवीन कपडे घालता का?
हां. हां.
नाही बोलले.
हां, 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 हां.
आम्ही फक्त गुरुवारीच अ, कपडे चेंज करतो स्वामींचे.
बरोबर. हां, हां.
मग मी म्हटलं नाही असं कसं आपण सगळेजण घालतात आणि ब्रह्मांड नायकच अ, जुन्या कपड्यावर असं कसं?
जुन्या कपड्यांवर कसं? अगदी बरोबर.
हां. तर म्हटलं तुम्ही जर घालायला तयार असेल तर आम्ही आणायला तयार आहे नवीन कपडे. मग त्यांचं हो नाही, हो नाही, मग हो बोलले आणि ताई यावर्षी नवीन ड्रेस स्वामींना नवीन सोवळं इतकं सुंदर, खूप सुंदर.
हं. वाह!
हो, हो.
किती छान, किती छान.
आणि नवीन सोवळं लक्ष्मीपूजनाला फेटे तर दर
मग ते कपडे तुम्ही कुठून आणले?
ताई इथे खूप सुंदर कपडे मिळतात. मी गावाचं नाव तुम्हाला पर्सनली सांगेल नंतर फोन करून.
हो, हो, हो.
अ, इथे सुंदर आणि अ, शेगाववरून आम्ही फेटे बोलवतो स्वामींचे मोठे.
अरे वाह!
हो, हो.
बापरे!
आणि तेव्हापासनं तिथे स्वामींना तेव्हापासूनच फेटे चढवल्या जातात.
हां?
हां.
कमाल.
<laughs> आतापर्यंत स्वामींना फेटा नाही आणि आता दर गुरुवारला फेटा असतो स्वामींना.
हं.
इतके सुंदर, सुंदर फोटो फेटे.
वाह!
मी तुम्हाला फेट्यामधलाच मागचा फोटो पाठवते.
मग मला ते फेटेवाले जे आहेत ना, त्यांचा नंबर देऊन ठेवा.
पाठवू का?
मग हां, त्यांचा मग मी पण इथे मागवेल फेटा इथल्या मठांमध्ये.
हो ताई. जसा पाहिजे तसा नंबर, फक्त नंबर पाहिजे त्यांच त्यांना आपला फेट्यांचा.
हां, नंबर.
त्यानुसार ते पाठवतात.
हां, मग इथे जेवढे केंद्र आहे तिथे तरी मी देईल ना, तेवढ्या केंद्रांना.
हां ताई. नक्की, नक्की. आणि पाठवतात ते आपल्याला. आपण मग अ, फोनपे वगैरे आपले पैसे त्यांना यांनी पाठवून द्यायचे.
हां. हो, हो. ते तर देवाच्या कार्याला काय.
नाही, नाही. सांगते मी असं.
हो.
आपण तर पर्सनली नाही जाऊ शकत ना वारंवार तिथे.
नाही ना. अगदी पण ते मिळतंय हीच मोठी गोष्ट आहे ना ताई.
हो, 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 हो. आता मंदिरमध्ये तर आम्ही स्वामींच्या प्रत्येक याला बोलवतो ना तिथनं बोलवून नेहमीच.
हां, हां, हां.
हो, हो. आणि अ, इतकी सुंदर दिसत होते स्वामी, खूपच सुंदर.
हं. अरे वाह!
हं, हो आणि माझे मिस्टर सकाळी पुरणपोळीचा नैवेद्य, फराळाचं सगळं घेऊन गेले लक्ष्मीपूजनाच्या दिवशी स्वामींसाठी.
वाह! एव एवढं सगळं झालं तुमचं सकाळी?
<chuckles> बाईला बोलवलं होतं मी सकाळीच ये म्हटलं, मग मला सकाळी मग मी पाठवलं सगळं करून स्वामींसाठी.
हां. वाह, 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 वाह!
हो ताई.
काय पाहिजे स्वामी आपल्यासाठी येणार नाही का ताई? आणि तुम्ही एवढं छान करता तर का नाही तुम्हाला स्वामी हे करणार?
हो ना ताई.
अं,
आता एवढे दिवस बघा स्वामींचा कोणी विचारच केला नाही. ते जुन्या कपड्यात असतात.
हो. स्वामी लक्ष्मीपूजनाला आणि इतकं सुंदर म हे मी तुम्हाला फोटो पाठवील हं त्याचा.
हं.
ते इतकं सुंदर सोवळं आणि स्वामी एवढे सुंदर दिसत होते लक्ष्मीपूजनच्या दिवशी.
हां, हां, हां. वाह!
हां, भाऊबीजेपर्यंत ठेवलं मग त्यांनी ते सोवळं.
हो का?
हो, हो, हो. फेटा, सोवळं खूप सुंदर.
अरे वाह!
हो ताई.
किती छान वाटतं ना ताई असं ऐकून.
हं. आणि आता म म्हणजे माझं तर छप्पन भोग ठरलेलाच आहे तिथे आणि सोवळं, फेटा स्वामींचं सगळं ते अ, त्यांच्या
तुम्ही छप्पन भोग अजून पण देता?
हां, हां.
बापरे!
प्रगट दिनाच्या दिवशी माझं ठरलेलंच आहे तिथे आता ते.
हो ना.
तेच ती सुरुवात तिथे आतापर्यंत तिथे कोणी छप्पन भोग चढवलेलाच नव्हता ना ताई.
हो ना, हो ना.
हो, त्यांना माहीत पण नव्हतं तिथल्या लोकांना तेवढं.
हो का?
हो, हो.
बघा. <laughs>
<laughs>
कमाल आहे तुमच्या तर छप्पन भोगाचं ताटांचा पण एकदा फोटो पाठवा का?
अ, फोटोज अ, पाठवेल, पाठवेल ताई असेल तर पाठवेल.
तुमचं. असेल तर पाठवा, नाहीतर मग जेव्हा कराल ना तेव्हा पाठवा.
हं. हो, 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 हो. आता राहीलच ना आता प्रगट दिन स्वामींचा तेव्हा पाठवेल.
हं. हो, हो.
हो.
हं.
आणि घरची एक गोष्ट सांगते तुम्हाला, घरी माझ्याकडे तुम्हाला म्हटलं ना मूर्ती मला गिफ्ट आली आहे, मी मूर्ती घेतली.
हो, हो, हो.
हां, तर मग ते मूर्तीचं कसं झालं मग मी घर घरी पण फेटा आणि अ, छोटंसं ते सोवळं वगैरे त्यांचा ड्रेस वगैरे आणला स्वामींसाठी, की लक्ष्मीपूजनाला मी चढवेल बा स्वामींना.
हां. हां. हां, हां.
स्वामींची गंमत सांगते ताई.
हं.
नवरात्रामध्ये जो फेटा चढवला ना त्यांना तो छान तोपर्यंत घातला धनत्रयोदशीच्या दिवसपर्यंत.
अच्छा, अच्छा. हां.
आणि जसा मी हा नवीन फेटा आणला त्यांना आणि होतो की नाही म्हणून मी घालून बघितला आणि ठेवून दिला लक्ष्मीपूजनाला छान त्यांना अंत अत्तर वगैरे लावील बा, अंघोळ अभिषेक करील आणि घालील.
हं, हं. हं, हं. हं. हां.
तर इतके मटके आहे स्वामी, की तो फेटा ना ताई एक-एक मिनिटांनीच पडायचा. आपोआप पडून जायचा. जो आधीच नवरात्रामध्ये घातलेला जो होता नवरात्रापासनं तो आतापर्यंत छान घालायचे.
अगो बाई! हां, हां. हां.
अंघोळ झाली की छान फेटा-वेटा घालून स्वामी तयार व्हायचे.
हां. हां.
आणि जसा नवीन आणला ना तो पहिला फेटा जो होता ना दिवसभर पडायचा, दिवसभर पडायचा.
<chuckles> अगो बाई! बघा म्हणजे स्वामींना नको होता तो. <chuckles>
नको, नवीन आणला ना नवीन दे.
हं, नवीन दे.
<laughs>
हां.
मग दा दाद
स्वामींना पण नीटनेटकं आवडतच ना, नाही म्हटलं तरी थोडंसं.
हां, मग दादा बोलले, की "अगं ताई म्हणे दादांना सांग स्वामींना सांगावं लागतं म्हणे, की आता लक्ष्मीपूजनाला घालायचं आहे बरं का.
हं.
तू <chuckles> तू फक्त घालून बघितला आणि ठेवून दिला."
<laughs>
<laughs>
हां, बरोबर.
तर ताई तो दिवसभर पडाय पडला. मी मी पण घालायची आणि ते पडायचे. मी घालायची ते पडायचे.
<laughs>
<laughs> शेवटी मला धनत्रयोदशीच्या दिवशी तो फेटा नवीन फेटा घालावाच लागला त्यांना.
हं. बघा. <laughs>
तेव्हाच तो फोटा फेटा <chuckles> राहिला.
हं.
तो तर आधीचा जो म्हणजे रोज अंघोळ झाली की ठेवला की दुसऱ्याच दिवशी मी काढायची ना अंघोळ करताना.
हं. बरोबर, बरोबर.
तर तो दिवसभर पडला.
<laughs>
<chuckles> जेव्हा नवीन घातला तेव्हाच.
किती गंमत येत असेल तुम्हाला तेव्हा मजाच वाटत असेल, की स्वामी पण कशा हट्टीपणा करतात.
हां, आणि मी पण घालायची त्यांना मुद्दाम दिवसभर.
म्हणजे स्वामी पण किती हट्टीपणा करतात.
<chuckles> आणि स्वामींनी हट्टीपणा केला. आता त्यांच्यासाठी मी लोकरीचे कपडे हे लोकरीची टोपी वगैरे बोलवली.
अ.
मग आता अक्कल हां, अक्कलकोटवरून मग मी पुन्हा त्यांच्यासाठी ते लोड वगैरे आणले, फेटा आणला.
अरे! अरे वाह, वाह, वाह!
हां, तर मग पुन्हा तेच त्या दिवशी लोकरीची टोपी चारदा पाडणे, चारदा पाडणे तेच चालू झालं त्या दिवशी.
हां, हां, हां.
मी म्हटलं मग मी म्हटलं, "स्वामी आता थंडी आहे तुम्हाला हे हा ही फेटा भेटणार नाही, ही लोकरीचीच टोपी घालावी लागेल.
<laughs> हं.
आता भेटणार नाही <chuckles> तुम्हाला मी आता हा फेटा घालून देणार नाही जो अक्कलकोटवरून आणला तो. आता थंडी आहे ना, तर तुम्हाला लोकरीचीच टोपी घालावी लागेल."
हां. हां, हां.
तीन चारदा तेच चालू झालं पडणं, पडणं.
हां.
म्हटले मग मी थोडंसं असं बजावूनच सांगितलं. माझे मिस्टर बोलले, की "कशी तू स्वामींना बोलून राहिली?"
<laughs> आई गं!
<laughs>
हं.
तर खरंच ताई त्या दिवसापासून बिलकुल लोकरीची टोपी काढली नाही स्वामींनी. अंघोळ झाली, घातली की तशीच ठेवतात.
वाह, वाह, वाह! किती छान हो ताई.
<laughs>
किती छान वाटतं हे ऐकून.
नाहीतर काढूनच टाकायची ताई.
<chuckles> बघ किती छान ना.
<laughs> असे छोटे-छोटे अनुभव येतात ताई स्वामींचे.
छोटं-छोटं. खूप सुंदर ताई.
<chuckles>
मी शेअर करते आणि तुम्ही फोटो पाठवत असाल तर पाठवा म्हणजे तेच टोपीतला वगैरे सगळा.
हं. अ, स्वामींचा?
हां.
अ, ठीक आहे ना ताई.
हां?
पाठवते लोकरीच्या टोपीमधला त्यांचा फोटो पाठवते आणि मग मी तुमच्याशी थोडं पर्सनली बोलेल म्हणजे.
हां.